धन्यवाद. तर आता ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होता त्या क्षणाच्या दिशेने वळत आहेत. ज्यांचं मनोगत, ज्यांचं प्रेम या संपूर्ण महाराष्ट्रावरती आहे आणि ज्यांनी आवर्जून आपल्याला एक वेगळं चित्र निर्माण करून दिलेलं असे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या दिशेने वळूया.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हर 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 हर. आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो, त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो. अखंड हिंदुस्थानचा अभिमान म्हणजे शिवछत्रपती, हिंदुत्वाचा हुंकार आणि लोकशाहीचा आविष्कार म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती म्हणजे पराक्रम, शिवछत्रपती म्हणजे धैर्य, शिवछत्रपती म्हणजे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे त्याग, शिवछत्रपती म्हणजे समर्पण, शिवछत्रपती म्हणजे दूरदृष्टी, शिवछत्रपती म्हणजे युद्धनीती, शिवछत्रपती म्हणजे युगपुरुष, शिवछत्रपती म्हणजे युगप्रवर्तक. आदर्श राजा म्हणजे शिवछत्रपती, रयतेचा राजा म्हणजे शिवछत्रपती. ही शिवाजी महाराजांची ओळख आहे. आणि आज आपल्या राजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे शिवजयंती आहे. आज योग बघा, आज या शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण होतोय आणि या अनावरणाचा भव्य सोहळा आपण पाहतोय. मगाशी सगळ्यांनी सांगितलंय तर काय होतं, घारडा केमिकल, काय महाराज म्हणाले खोकला करडा, काय काय होतं. पण आता मात्र याचं हा चौक म्हणजे महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज चौक या नावाने ओळखला जाणार.
आणि या महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं महत्व वेगळंच आहे, कारण घोडा आणि भवानी तलवार हे शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचाच भाग होते. अशा या पुतळ्याची संकल्पना तयार केल्याबद्दल मला खासदार श्रीकांत शिंदे गाडीत सांगत होते की हा शिवाजी महाराजांचा पुतळा थोडा वेगळा आहे. मी बोललो, वेगळा म्हणजे काय? बोले, समोर चेहरा असतो, घोडा असतो, घोड्याचा चेहरा, नंतर शिवाजी महाराज मागे. पण इथं आपण पाहिलं पाटील साहेब, तर छत्रपती शिवाजी महाराज पूर्णपणे सगळ्या जनतेला दर्शन देताना या पुतळ्यामध्ये आपण पाहतोय. आणि म्हणून हा पुतळा ज्यांनी केला त्यांचं मी अभिनंदन केलेलंच आहे आणि त्यांचा सत्कारही केला आहे. पण श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमचंही मी मनापासून अभिनंदन करतो की एक वेगळी संकल्पना घेऊन आपण या चौकामध्ये हा पुतळा उभारला. खरं म्हणजे खऱ्या अर्थाने आज सकाळी देखील आज छत्रपती शिवाजी महाराजांचं एक भव्य दिव्य मंदिर त्याचंही लोकार्पण झालं. त्याचा मग मी भूमिपूजन केलं होतं आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्याचं आज लोकार्पण केलं. आज मी त्या ठिकाणी गेलो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मापासून अगदी राज्याभिषेकापर्यंत सगळ्या घटना त्या ठिकाणी शिल्पाच्या माध्यमातून त्यांनी दाखवल्या. खरं म्हणजे आजचा दिवस खूप चांगला आहे. कालही शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला ठाण्यामध्ये शिवाजी महाराजांचं स्मारक झालं आणि धर्मवीर संभाजी महाराजांचं देखील सिंहाचा जबडा खेचताना त्याचं एक स्मारक उभं राहिलं. खरं म्हणजे हे आपल्या आयुष्यातले भाग्याचे क्षण आहेत. काल महाराज तुमच्या देहूमध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची 375 वैकुंठ गमन कार्यक्रम होता, सोहळा होता आणि या तुमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एकनाथ शिंदेला पहिला जगद्गुरु संत तुकाराम महाराज पुरस्कार मला मिळाला. मी कालही म्हणालो, हा माझा पुरस्कार एकट्याचा नाही आहे, हा वारकऱ्यांचा आहे, हा धारकऱ्यांचा आहे, हा शेतकऱ्यांचा आहे, माझ्या लाडक्या बहिणींचा आहे, माझ्या लाडक्या भावांचा आहे, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचा आहे.
खरं म्हणजे आज आपण या पुतळ्याची जर घडणावळ पाहिली तर महाराजांच्या स्वराज्याचं रक्षण आणि विस्तार केला, यामध्ये घोडदळाचं खूप महत्व होतं. मराठ्यांच्या तळपत्या तलवारींनी मुघलांना पाणी पाजलं होतं. खुद्द ज्योतिबा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवाजी महाराजांच्या संपूर्ण आयुष्याचं वर्णन करणारा पोवाडा लिहिला होता. त्या ज्योतिबा फुले वर्णन करतात, भिडला शिवाजी मोगल मागे हटिवला, वाट पुढे चालू लागला, दुसरी फौज आडवी महाराज राजाला, काळ्या रात्री हळूच सुदरी आड मार्गाला, धूळ नाही दिसली मोगल शत्रूला. म्हणजे महाराजांच्या घोडदळात असे जबरदस्त इमानी घोडे होते की ते त्यांच्या टापांची धूळ देखील उडून देत नव्हते. शत्रूला कानोसा लागू नये म्हणून एवढी दक्षता घोडे घेत होते. आणि हे देखील छत्रपती शिवाजी महाराजांची म्हणजे दैवी शक्तीच होती. शत्रूला चाहूल लागू न देण्यासाठी घोडे हा पराक्रम करत होते. घोड्यावरून पाठलाग करून मोगलांच्या सैन्याने महाराजांच्या सैन्याला गाठल्याचं एकही उदाहरण आहे का महाराज? एकही उदाहरण नाही. म्हणजे हे कर्तव्य घोडे बजावत होते. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की त्यामुळे या अश्वारूढ पुतळ्याचं एक वेगळं महत्व आहे. हाती तलवार घेऊन घोड्यावर स्वार होऊन मोहिमेवर निघालेले छत्रपती आपल्याला सतत स्वराज्य रक्षणाची आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताची काळजी घेताना दिसले. महाराजांचा हा अश्वारूढ पुतळा त्याच इतिहासाची साक्ष असून तो पुढील पिढ्यांना इतिहासाची आठवण करून देत राहील. तरुण पिढीला, शाळेतल्या मुलांना हा पुतळा प्रेरणा आणि ऊर्जा देत राहील. इथल्या समस्त डोंबिवलीकरांना, इथल्या समस्त शिवभक्तांना त्याचं सकाळी दर्शन होईल आणि त्यांना प्रेरणा आणि ऊर्जा मिळेल. असा हा छत्रपतींचा पुतळा आहे. आणि म्हणून प्रत्येक शिवभक्ताने महाराजांचं हे रूप डोळ्यात साठवून ठेवलं पाहिजे, कारण आपल्याला सतत प्रेरणा मिळत राहील. आणि याच पुतळ्याच्या साक्षीने या ठिकाणी आपल्या सगळ्यांना इतिहास रचायचा आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नवा इतिहास या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचा इतिहास. आणि म्हणून या पुतळ्याकडे पाहून आपण जनतेची रयतेसाठी राज्य करण्याची प्रेरणा घेतली पाहिजे. 350 वर्षापूर्वी या भूमीला शिवाजी महाराजांच्या रूपाने कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्यांनी आपल्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला, मराठी मातीत भगवा झेंडा फडकवला आणि त्यामधून स्वराज्याची असलेली तळमळ, निष्ठा, पराक्रम, निष्कलंक चारित्र्यामुळे आदर्श राजा म्हणून जगभरात शिवरायांची कीर्ती पसरली. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला देखील, रयतेच्या भाजीच्या देठाला देखील हात लागता कामा नये अशी शिकवण छत्रपतींची होती. आणि म्हणून रयतेवर, हे रयतेचं राज्य, मग अशी कोणीतरी म्हणाल हे रयतेचं राज्य, शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे रयतेचं राज्य. जीवा पाड त्यांनी रयतेवर प्रेम केलं. परत स्त्रीला आई मानणारे शिवाजी महाराज हे प्रजा दक्ष होते. शिवरायांच्या गनिमी काव्याचे धडे तर जगातल्या अनेक देशांकडून गिरवले जातात. दिल्लीतल्या मी मुख्यमंत्री असताना दिल्लीतल्या JNU मध्ये या युद्धनीतीवर अभ्यासक्रम देखील सुरू होतो आहे. आणि म्हणून 2.5 वर्षापूर्वी मगाशी महाराज आपण सांगितलं, धनंजयजी आपण सांगितलं, या राज्यात महायुतीचं सरकार आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर काम करणारं, कारभार करणारं राज्य आपण पाहिलंय. रयतेचं राज्य, कल्याणकारी राज्य, विकासाला पुढे नेणारं राज्य, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवणारं राज्य आपण पाहिलं. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा, सर्वांचं कल्याण करणाऱ्या योजना आपण सुरू केल्या. यामुळेच पुन्हा तुम्ही या जनतेने महायुती सरकारला पसंती दिली आणि केवळ पसंतीच नाही तर ऐतिहासिक मॅन्डेट दिलं. पाटील साहेब, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही असं दैदिप्यमान यश महायुतीला आणि महाराष्ट्राला मिळालं नव्हतं. आणि आता त्यामुळे आमची जबाबदारी आणखी वाढली आहे. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी कॉमन मॅनच समजायचो. आता तुम्ही कुठंतरी म्हणाला मला डेडिकेटेड कॉमन मॅन, DCM तर डेडिकेटेड कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आमची टीम तीच आहे आणि आणखी आमची जबाबदारी वाढलेली आहे सर्वसामान्यासाठी काम करण्याची. मी शिवसेनेचा मावळा आहे आणि शिवरायांचा देखील मावळा आहे. शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत जनतेची सेवा करणं हेच माझं काम आणि कर्तव्य आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, उद्घाटन खूप झाली त्यावेळेस. शिवाजी महाराजांचे पुतळे फक्त आपल्या महाराष्ट्रात नाही तर देशात देखील झाले. एक आठवण सांगतो, हिंदुस्थान आणि पाकिस्तानच्या सरहद्दीवर लष्कराने एक अश्वारूढ पुतळा उभा केला होता. त्याच्या उद्घाटनाला मला बोलावलं होतं. तो पुतळा बघितल्यानंतर त्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे होतं. मी म्हणालो, लष्कराने सांगितलं हे पाकिस्तान पण आपल्या हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघू नये म्हणून ही तलवारीचं टोक आम्ही तिकडे ठेवलंय. आणि म्हणून या ठिकाणी गेल्या आठवड्यात जपानच्या टोकियोमध्ये देखील शिवाजी महाराजांचा पुतळा उभारायला मला बोलवलं होतं, परंतु या ठिकाणी सगळं महाराष्ट्रामध्ये अधिवेशन आणि सगळ्या कामकाजामुळे मी त्यांना शुभेच्छा पाठवल्या. मॉरिशसमध्ये गेल्या वर्षी देवेंद्रजींच्या हस्ते पुतळ्याचं उद्घाटन झालं. त्याचबरोबर शिवजयंती आपण आग्र्यामध्ये साजरी केली. दिवाने आम या सभागृहामध्ये जिथं औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, तिथं शिवाजी महाराजांनी मराठी बाणा दाखवून त्या औरंग्याला खडे बोल सुनावले. तिथंच शिवजयंती आपण साजरी केली. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे हे फक्त पुतळे नाहीये, ही ऊर्जा देणारा राजाचा पराक्रम डोळे भरून आपल्याला पाहण्याची संधी करून देणारे हे पुतळे आहेत. आणि म्हणून परंतु काही लोक आपल्या देशातील, मगाशी उल्लेख केला महाराजांनी, काही आपल्या देशातले काही अशा अवलादी आहेत की औरंगजेबाचे गोडवे गाणं त्यांना आवडतं. काही लोक म्हणाले औरंगजेब हा चांगला थोर शासक होता, चांगला प्रशासक होता. त्याला तर मी सभागृहामध्ये दाखवलं, विधानसभेच्या अधिवेशनातच सांगितलं मी, असा माणूस अधिवेशनात सभागृहात बसण्याच्या लायकीचा नाही, याच्यावर देशद्रोहाचं कलम लावा आणि निलंबित करा. मी एवढंच सांगतो, जगातला कुठलाही देश त्या देशातील पराक्रमाची स्मारकं जपून ठेवतो आणि परकीय आक्रमणाच्या आठवणी पुसून स्वाभिमान जागवतो. आपण पाहिलं शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्याला मातीत मिसळण्याच्या वल्गना औरंगजेबाने केल्या. हा औरंगजेब महाराष्ट्राचा घास घ्यायला आला होता. याने छत्रपती शिवाजी महाराजांना कैद केलं.
शिवाजी महाराज एक दैवी शक्ती आणि गनिमी कावा म्हणून आग्र्याहून सुखरूप सुटले. या औरंग्याने खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांना गफलतीने कैद केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांना म्हणाला, धर्म बदल. अंगाची कातडी सोलली, त्याच्यावर मीठ टाकलं, उकळतं पाणी टाकलं, उकळतं तेल टाकलं, घाण्याला जुंपलं, त्यांचे डोळे गरम गरम सळईने डोळे काढले, जीभ छाटली, नख काढून टाकली. एवढी क्रूरता, एवढी क्रूरता ज्या औरंग्याने दाखवली, त्या औरंग्याचं समर्थन करणारे देखील देशद्रोही आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने औरंग्याने तर आपल्या बापाला कैद केला होता. सत्तेसाठी त्याने आपल्या सगळ्या सगळ्या लोकांना देखील सोडलं नाही. परंतु धर्मवीर संभाजी महाराज अतोनात छळ केल्यानंतर देखील त्यांनी धर्म बदलला नाही, बलिदान केलं. धर्मवीर संभाजी महाराज, औरंगजेब जिंकून पण हारला, पण संभाजी महाराज बलिदान करून पण जिंकले. असा आपला धर्मवीर संभाजी राजा, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम पराक्रमी, महापराक्रमी, परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, असा आपला राजा. आणि त्याचा उदात्तीकरण खरं म्हणजे ही कबर म्हणजे महाराष्ट्राच्या छाताडावर खोपसलेला हा कलंक आहे. या महाराष्ट्राला लागलेला हा कलंक आहे. आणि म्हणून तुम्ही जे म्हणालात, तुमच्या भावना आहेत ज्या तीव्र भावना या देशातल्या, या राज्यातल्या शिवभक्तांच्या, शंभू भक्तांच्या ज्या भावना आहेत, त्याच भावना एकनाथ शिंदेच्या पण आहेत.
शिवछत्रपतींनी हाती तलवार घेतली, पण निष्पाप लोकांच्या रक्ताने ती कधी रंगू दिली नाही. त्यांच्या रणनीतीला रक्ताचा वास येत नव्हता, मानवतेचा सुगंध होता. शिवाजी महाराजांचे जीवन हे केवळ युद्धाचे प्रतीक नाही, ते तर स्वराज्य स्थापनेसाठी दृढ संकल्पाचं प्रतीक आहे. शिवाजी महाराज सर्व जातीपाती धर्मासाठी, रयतेसाठी संघर्ष केला आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आत्मसात करण्याची गरज आहे. आणि म्हणून या नव्या पिढीला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा प्रेरणा दिल्याशिवाय, ऊर्जा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मी औरंग्याचं समर्थन करणाऱ्या, उदात्तीकरण करणाऱ्या लोकांना मी एकच सांगतो, तुम्ही धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास वाचा आणि आता जो छावा आलाय तो छावा बघा आणि मग विचार करा. धर्मवीर संभाजी महाराजांच्या वर अन्याय करणाऱ्या औरंगजेबाचा उदात्तीकरण करण्याचा विचार करा. आणि म्हणून मी जास्त काय बोलत नाही, पण कमी बोलून काम करून टाकतो. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं, भावना तीव्र आहेत. आणि आज मी एवढंच सांगतो, प्रत्येकाने शिवरायांच्या गुणांपैकी एक तरी गुण अंगीकारला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना खरी श्रद्धांजली तीच ठरेल. कारण त्यांच्या गुणांपैकी एक तरी गुण प्रत्येकाने अंगीकारला पाहिजे. तर समाज, जनता या सगळ्यांचं दुःख झेलण्याची क्षमता आपल्यामध्ये येईल. स्वतःसाठी तर सगळे जगतात, पण दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जो आनंद आहे तो मिळवायचा असेल तर छत्रपतींचा एक तरी गुण आपण घेतला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही वाटचाल करतोय, इथेही करतोय, देशातही आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देखील करतायत, त्यांचाही मला अभिमान आहे. त्यांनी नौसेनेच्या झेंड्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र झेंड्यावर लावलं. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा या संपूर्ण देशाने, जगाने पाहिली. आणि म्हणून देश आणि धर्मासाठी, देव देश धर्मासाठी ज्यांनी आयुष्य वेचलं ते छत्रपती शिवाजी महाराज आज खऱ्या अर्थाने त्यांना मनापासून मी विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. बाकी तुमचे कार्यक्रम जे महापालिकेने केले, महापालिकेला धन्यवाद देतो. पैसे जरी मी दिले असले तरी तुमचा धन्यवाद तुम्हाला द्या. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नगर विकास खातं जेव्हा मी मुख्यमंत्री नव्हतो तेव्हापासून पैसे देत होतो कल्याण डोंबिवलीला. सगळ्यात जास्ती पैसे ह्या लोकांनीच घेतले माझ्याकडून, पण ते सार्थकी लागले, चांगले रस्ते झाले. अंबरनाथ काय कल्याण डोंबिवली, अंबरनाथमध्ये पण आता एकही रस्ता खड्ड्यात नाही वाटतं. काय रे सुनील चौधरी आलाय. आणि म्हणून विकास आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं काय विजन होतं? या महाराष्ट्राचा विकास. हे गडकोट किल्ले कसे बांधले, या गडकोट किल्ल्यावर तोफा कशा गेल्या, एवढे मोठा मोठाले दगड कसे गेले, त्या गडकोट किल्ल्यावर सैन्यासाठी पिण्याचं पाणी, पाण्याच्या विहिरी, काय विजन होतं, काय तेव्हाच बघितलं, काय आर्किटेक्चर, काय इंजिनिअरिंग, काय दूरदृष्टी. आजही इतिहासाची साक्ष देणारे ते गडकोट किल्ले उभे आहे. आणि आपलं सरकार हे गडकोट किल्ले, त्याचं प्राचीन मंदिर, याचं संवर्धन आणि जतन झालं पाहिजे, यासाठी आपलं सरकार पुढाकार घेतला, आपल्या सरकारने सरकार काम करत आहे. आणि म्हणून बाकी तुमचं इथे सावळाराम महाराज तिथे काय करताय आता, इतिहासाकडून मी तिकडे जात नाही. स्पोर्ट्स स्टेडियम वगैरे सगळं आहे, त्यालाही काय पैसे लागले तर देऊ, काळजी करू नका. 50 कोटी मला वाटतं त्याला दिलेले आहे, आणखी लागतील, काम सुरू करा. पण आजच्या सगळ्या कामामध्ये तुमचं नंबर 1चं काम कुठलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मनापासून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.